भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. एकापेक्षा एक कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि छान अशी व्हेरायटी हे पाहू शकता. डिझाईन पण अप्रतिम, तशीच कपडा पण अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे. उत्तम क्वालिटीचा राहणार आहे. जसं तुम्हाला हवं तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अगदी छान सिंपल सोबर 200 पीस 500 पीस कस्टमर लाईव्ह घेते हे वस्तू का. हे पाहू शकता, रिअल जी वस्तू का कॅटलॉगमध्ये बघितली तीच वस्तू का मी तुम्हाला दाखवते. लाईव्ह साड्यांचे कलेक्शन पाहू शकता. अप्रतिम तुम्हाला कलेक्शन, डिझाईन उत्तम क्वालिटीचे राहणार आहे. प्रत्येक वस्तू गॅरंटेड मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्पेशल व्हेरायटी घेऊन आलेली आहे. 365 दिवस विकणारे कलेक्शन आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती थप्पीची थप्पी कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. तसंच कस्टमर पाहते डिझाईन कशा पद्धतीने पाहते, कशा पद्धतीने ते सांगत आहे. आमच्याकडे सेल्स पर्सन जे तुम्हाला दिलं जात असतं, पर्टिक्युलर लँग्वेज अकॉर्डिंग दिलं जात असतं आणि तुम्हाला जी भाषा येते त्या भाषामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर जी वस्तू का चालते तुमच्या इथे ते सर्व माहिती दिली जात असते. तुम्ही हे पाहू शकता इथे पूर्ण कलेक्शन प्रिंटेड साड्यांचं आहे. हो मित्रांनो, आजचे लेटेस्ट कलेक्शन प्रिंटेड साड्यांचे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera fashion मध्ये, जिथे तुम्हाला जॉर्जेट मिळेल, शिफॉन मिळेल, वेटलेस मिळेल, सांडग्राम मिळेल, ब्रासो, क्रॅप, पूनम साडी किंवा तुम्हाला काटापदराची साडी सिल्कमध्ये रो सिल्क, सना सिल्क, चंदेरी सिल्क किंवा तुम्हाला बनारसी सिल्क पाहिजे असेल, कांजीवरम सिल्क पाहिजे असेल, तसेच कॉटनमध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला इथे कॉटनमध्येही भरपूर प्रचंड कलेक्शन अवेलेबल आहे. कॉटनमध्ये मुंगा कॉटन किंवा तुम्हाला चांगल्या प्रमाणाचं कोटा कॉटन, मलमल कॉटन, लिनन कॉटन, मैसुरी कॉटन, प्रत्येक कलेक्शन इथे साड्यांचे अवेलेबल आहे. बट आजचे कलेक्शन जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते राहणार आहे प्रिंटेड साड्यांचं. प्रिंटेड साड्यामध्ये तुम्हाला आजच्या टायमामध्ये जी व्हेरायटी आता लॉन्च झालेली आहे, खूप डिमांडेड प्रॉडक्ट म्हणजे असे झिपर बॅगमध्ये पर्टिक्युलर एक एक साडी तुम्हाला झिपर बॅगमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, छान असं व्हेरायटी आहे, चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन सेट करू शकता हे कलेक्शनमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शनही भरपूर पाहायला मिळणार आहे. हे पहा, एक अजून एक सॅम्पल दाखवेल बांधणीचं. हे पहा, हे बांधणीचं पूर्ण मिळून जाणार आहे. बांधणीमध्ये ही कलर चार्ट पाहिजे आणि अगदी छान कलर चार्ट तुम्हाला इथे रनिंग मिळत आहे. हे पहा, लाल कलर किंवा तुम्हाला इथे ग्रीन कलर पाहिजे असेल, ब्लू कलर पाहिजे असेल, हिरवा कलर पाहिजे असेल, प्रत्येक कलेक्शन इथे अवेलेबल आहे. चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही लाईट कलर आणि डार्क कलर, कलर कॉम्बिनेशन ठेवून विक्री करू शकता. तसे हे कलेक्शन आहे. पर्टिक्युलर मी एक सॅम्पल तुम्हाला नक्की दाखवणार आहे, तर व्हिडिओला अंतपर्यंत पहा, कारण की भरपूर कलेक्शन आहे. अशी थप्पीची थप्पी तुम्ही घेऊ शकता, क्वांटिटीमध्ये माल घेऊ शकता आणि भरपूर प्रचंड संख्यामध्ये विक्री करू शकता. तसे हे कलेक्शन आहे. मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवणार आहे. हा पहा, सिंपल सोबर अगदी छान सुंदर कलेक्शन, अप्रतिम कलेक्शन, उठावदार कलेक्शन आणि कपडा तुम्हाला दानीमध्ये मिळत आहे. जॉर्जेट पाहिजे किंवा तुम्हाला टर्की सिल्कमध्ये पाहिजे, प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. जसं तुम्हाला पाहिजे असेल तसे कपड्याची सूत, डिझाईन, पॅटर्न. हे पहा लाईट कलर चार्ट, हा एक लाईट कलर चार्ट. जर तुम्हाला ग्रे कलर जो की आताच्या टायमामध्ये खूप रनिंग करतोय तो कलर पाहिजे, त्याच्यामध्ये बाटिक प्रिंटचा टचअप दिलेला आहे, तसे कलेक्शन पाहिजे किंवा अशा पद्धतीची एकदम बारीक बारीक डिझाईनवाले कलेक्शन पाहिजे, भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. एकापेक्षा एक कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कंटिन्यू पहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी तुम्हाला अजून एक अगदी सुंदर आणि छान कलेक्शन दाखवते. तुम्ही सूत बघणार, त्याच्यासोबत तुम्ही डिझाईन पहा, एलिगंट लुक क्रिएट करत आहे तशी ही डिझाईन आहे. कलमकारीची बारीकीने इथे डिझाईन केलेली पाहू शकता, अगदी भारी. हा क्रेपचा कपडा राहणार आहे. तमिळनाडू, केरला सर्वात जास्त हेवी डिमांड करते ह्या क्रॅप कपड्याची, तसेच महाराष्ट्र ही क्रॅप कपड्याची म्हणजे एकदम सुतीचा जो बारीक माऊ सूत जो बोलतो तो कपडा हा आहे. तसे कपड्यांची महाराष्ट्रांच्या लोकांनाही डिमांडेड आहे, ते कलेक्शन आहे. इथे पहा झिपर बॅग पॅकिंगमध्ये व्हेरायटी भरपूर आहे, हे पाहू शकता. अगदी छान कॉन्सेप्ट रेडी केलेले आहे. तसेच कलेक्शन आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर स्क्रीनशॉट घेऊन स्क्रीनवर नंबर आहे तिथे तुम्ही पूर्ण डिटेल घ्या, कारण की आजचे कलेक्शन खूपच छान आहेत, डिझायनर कलेक्शन आहे. हे पर्टिक्युलर तुम्ही पाहू शकता, ब्लाऊज पीस अगदी सुंदर प्रमाणामध्ये केलेले आहे. प्रॉपरली एक सॅम्पल म्हणून मी तुम्हाला दाखवेल आणि छान अशी व्हेरायटी आहे, हे पाहू शकता. डिझाईन पण अप्रतिम, तशीच कपडा पण अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे, उत्तम क्वालिटीचा राहणार आहे. पूर्ण डिझाईनवालं कलेक्शन आहे, चांगल्या मार्जिनमध्ये तुम्ही सेट आउट करू शकता. 365 जी प्रॉडक्ट विक्री होते ती असते हे प्रिंटेड साड्या, फक्त आणि फक्त 45 रुपीज, 45 रुपीजपासून स्टार्टिंग प्राइस होते आणि असे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे काय मी तुम्हाला सॅम्पल 1 2 3 4च दाखवू शकत आहे, कारण की इथे कस्टमर बेस तुम्ही पाहू शकता, कस्टमर परचेस कशा पद्धतीने करत आहे, कलेक्शन किती सर्वे आहेत आणि हे सर्वे कलेक्शन मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही करू शकत आहे. म्हणूनच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पाहू शकता ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 सॅम्पल मिळते, तर 4 वेगळी डिझाईन सुद्धा इथे दिली गेलेली आहे. अगदी छान डिझाईन पण छान कॉन्सेप्ट पण. कलर चार्ट तुम्ही बघणार तर हे पहा, हे कलर चार्ट आहे, पॅटर्न सेम राहणार आहे. ह्याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला मिळत आहे, हे कलर चार्ट आहे, ही डिझाईन वेगळी आहे, तसंच इथे तुम्हाला डिझाईन वेगळी मिळणार आहे. आणि खूप जास्त विक्री होतात, म्हणजे रविवारी, सोमवारी, मंगळवारी बाजारामध्ये तुम्हाला वीकेंडमध्ये एक रजा मिळते, सुट्टी आहे तुमची, तर असे कलेक्शन ही तुम्ही विक्री करू शकता. ते प्रॉडक्ट म्हणजे रेग्युलरच्या साड्या आहे, खूप विक्री होतात. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर बघा, डिझाईन पहा, जसं तुम्हाला हवं तसं तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. अगदी छान सिंपल सोबर 200 पीस 500 पीस कस्टमर लाईव्ह घेते हे वस्तू का. तुम्ही अशाच पद्धतीने कलेक्शन बघायला विचार केलेले आहे तर ठेक भेट घ्या. Raghukul textile market, कमिला दरवाजा, Ring Road, gate number 3, 15 नंबरची लिफ्ट, 3rd floor. आपण पुढच्या भागाला जाऊया जिथे अजूनही कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हेरायटीची तुम्हाला कमी नाही मिळणार आहे. अशी थप्पीच्या थप्पी तुम्ही घेऊ शकता. क्वांटिटीमध्ये 500 पीस 1000 पीस पाहिजे असेल घेऊ शकता. इथे तुम्हाला पाहू शकता अगदी एलिगंट लुक क्रिएट करत आहे तशी ही साडीचं सॅम्पल मी तुम्हाला दाखवते. हे फक्त सॅम्पल आहे. आमचं जर तुम्हाला गोडाऊन बघायचं असेल तर ऑलरेडी व्हिडिओ अपलोडिंग आहे, ते गोडाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता आपण आलेले आहे प्रिंट कॅटलॉगच्या डिपार्टमेंटमध्ये. पूर्ण साड्यांचे इथे विभाग आहेत आणि तसेच या डिपार्टमेंटला म्हणलं जातं कॅटलॉग साडीचं डिपार्टमेंट. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान सुंदर 8 पीसचं पूर्ण सेट राहणार आहे. 8 वेगळी डिझाईन, 8 वेगळं कलर चार्ट. तर मित्रांनो हे अशी व्हेरायटी आहे तुम्ही नेहमी विक्री करू शकणार. जर तुम्ही दिवसाला 3 ते 4 पण प्रॉडक्ट विक्री केले तर महिन्याला तुमचे कमीत कमी 90 प्रॉडक्ट विक्री होत आहेत. म्हणजे 90 साड्या जर तुम्ही विक्री केल्या तर महिन्याचा तुम्हाला 20 ते 25 हजारचा नफा कुठेच नाही गेलेला आहे. कारण की हे साड्या अशा आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही मार्जिन जास्त घेऊ शकता, तसे हे कलेक्शन आहेत आणि क्वांटिटीमध्ये पण विक्री करू शकता. लग्नाप्रसंगामध्ये द्या घ्यायसाठी खूप विक्री लागते, तसे हे प्रॉडक्ट आहे. तर मी तुम्हाला अजून एक प्रॉडक्टचा सॅम्पल दाखवेल, तुम्ही पाहू शकता अगदी भारी सिंपल सोबरची ही साडी राहणार आहे. ओव्हरऑल साडीचे कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, वेगवेगळे कलर तुम्हाला दिले जात असतो, तसंच तुम्हाला डिझाईन दिली जात असते आणि कॅटलॉग पिक्चरही तुम्हाला देते. कारण की तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये विक्री करू शकणार. आणि विक्री करायचं असेल किंवा बिझनेस स्टार्टअप करायचा असेल तर तुम्ही एक वेळेस भेट घ्या, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि डिटेलच्या नंतर तुम्हाला क्वालिटीच्या नंतर तुम्हाला व्यवसाय कसा करायचा त्याचीही पर्टिक्युलर माहिती दिली जाणार. हे पाहू शकता रिअल जी वस्तू का कॅटलॉगमध्ये बघितली तीच वस्तू का मी तुम्हाला दाखवते. लाईव्ह साड्यांचे कलेक्शन पाहू शकता, अप्रतिम तुम्हाला कलेक्शन, डिझाईन उत्तम क्वालिटीचे राहणार आहे, प्रत्येक वस्तू गॅरंटेड मिळणार आहे. या बाजूला जर तुम्ही नजर बघितली तर इथे तुम्हाला काटापदराची जी साड्या आहेत ते आमचे सर जे आहेत व्यापारी आलेले आहेत आज ते घेते. तसेच साड्या जे की आपल्या maharastra ला चालते, तसेच साड्या जे की UP बिहारला चालते ते साड्या ते परचेस करत आहे. आणि पर्टिक्युलर बॉक्सची व्हेरायटी आहे आणि तेही तुम्ही पाहू शकणार बॉक्स कशा पद्धतीचे आहे. म्हणजे तुम्हाला एक पुठावाला बॉक्स मिळतो, तसंच तुम्हाला इथे प्लास्टिक बॉक्स तुम्हाला दाखवते. ह्या पाहू शकता हा प्लास्टिक बॉक्सचा हा कलेक्शन आहे, अगदी छान. ह्याच्यामध्ये कलरमध्येही तुम्हाला वेगवेगळी डिझाईन मिळणार आहे. तर तुमचं जर बजेट असेल तर अशी व्हेरायटी ही तुम्ही मेंटेन करा, कारण की हे बजेट अकॉर्डिंग राहणार आहे. तुमचा जर इन्व्हेस्टमेंट आहे तर तुम्ही असे कलेक्शन नक्की ठेवा. पाहू शकता अगदी भारी सुंदर सिंपल साड्यांचे कलेक्शन अप्रतिम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि असेच नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये पाहिजे, झिपर बॅग पॅकिंग पाहिजे, लूज पॅकिंग पाहिजे, प्रत्येक वस्तू का प्रचंड संख्यामध्ये अवेलेबल आहे. तर नक्की स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा, संपूर्ण डिटेल घ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण पुन्हा भेटूया. दुसरी कोणची व्हिडिओ बघायची ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कलेक्शन कोणचे पाहायचे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला पहिल्यांदा बघत आहे तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.